नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विशाल कोरडे दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या राखी कार्यशाळेतून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षी दिव्यांग बांधवांनी 11,000 राख्या बनवल्या आहेत आणि या बनवलेल्या राख्या विक्रीसाठी आम्हाला विविध सामाजिक संस्था आणि शहरातील नामवंत गणवंत असे लोक मदत करत आहेत. त्यातील मंजुषा बदरके आपल्या कार्यशाळेत आज आल्या आहेत आणि त्यांनी राख्या पॅकिंगसाठी आम्हाला मदत केलेली आहे. आपण काय सांगाल काकू, बऱ्याच वर्षापासून आपण फाउंडेशन सोबत जुळले आहेत आणि या राख्या तयार झाल्यावर पाहताना कसं वाटलं ना, पॅकिंग करताना कसं वाटतंय?
मी मंजुषा बदरखे, मी सरांसोबत अधूनमधून येत राहते. तर आज सरांनी बोलावलं पॅकिंग करायला.
तर काय वाटतंय तुम्हाला आज?
या मुलांनी राख्या पण छान बनवल्या.
आणि आपण जनतेला काय सांगाल की या राख्या आपण जर
हे जिथे जिथे हे सरांचे स्टॉल लागेल, जिथे लागतील, तिथे प्रत्येकाने यांची खरेदी करा.
खरेदी करा, कारण की राख्या खरेदी करून एक मोठा संकल्प आपल्या हातून होणार आहे. दिव्यांगांच्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्यासाठी ही देणगी जात आहे. तर मला असं वाटतं की अकोलेकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, काहीतरी डोनेट करावं आणि चांगल्या पद्धतीनं चांगल्या ठिकाणी जर डोनेट करायचं तर दिव्यांग सोशल फाउंडेशन या संस्थेला आपण डोनेट करू शकता. आमचा फोन क्रमांक आहे 09423650090. तर या क्रमांकावर कॉल करा आणि ह्या राख्या नक्की विकत घ्या मित्रांनो. आणि इतरांना पण आपण सांगा. आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आपल्याला संपूर्ण माहिती मिळेलच. धन्यवाद.